नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण A to Z Marathi व्याकरण सिरीजमधील 28वा भाग पाहतोय, ज्यामध्ये आपण सर्वच्या सर्व अक्षर गणवृत्तांचा प्रश्नांच्या माध्यमातून सराव करणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करताय ज्यासाठी मराठी व्याकरण महत्त्वाचं आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि A to Z Marathi व्याकरण सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. त्या अगोदर पहा मागच्या भागामध्ये आपण काय पाहिलं. छंदशास्त्र म्हणजे काय? पद्याचे व्याकरण. ज्याप्रमाणे गद्याचं व्याकरण असतं ते आपण पाहिलं, त्याचप्रमाणे छंदशास्त्र म्हणजे काय, तर कवितांना लागू होणारं व्याकरण. ठीक आहे. अक्षर गणवृत्त म्हणजे काय? ज्या वृत्तामध्ये समान अक्षर असली पाहिजेत, समान मात्रा असल्या पाहिजेत आणि समान लघु गुरु क्रम असला पाहिजे, अशी बंधन असतात, त्याला काय म्हणायचं? अक्षर गणवृत्त म्हणायचं. त्याचबरोबर मित्रांनो, मात्रावृत्त म्हणजे काय? ज्या ठिकाणी फक्त मात्रांचं बंधन असतं त्याला काय म्हणायचं? मात्रावृत्त म्हणायचं किंवा जातीवृत्त म्हणायचं. त्याचबरोबर ज्या ठिकाणी चरण लहान असतात, मात्रांचं बंधन नसतं आणि सैल रचना असते, त्या ठिकाणी काय म्हणायचं? अक्षर छंदवृत्त म्हणायचं. ठीक आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं होतं की मात्रा म्हणजे काय. मात्रा म्हणजे काय? एखाद्या अक्षराला उच्चारण्यासाठी जो वेळ लागतो त्याला काय म्हणतात? मात्रा म्हणतात. मात्रा कशी असते? लघु किंवा गुरु असते. लघु म्हणजे ज्या अक्षराचा उच्चार करण्यासाठी कमी वेळ लागतो त्याच्या मात्रेला काय म्हणायचं? लघु मात्रा. आणि ज्या अक्षराचा उच्चार करण्यासाठी जास्त वेळ लागतो त्याला काय म्हणायचं? गुरु मात्रा. ठीक आहे. पुढे आपण काय पाहिलं होतं? गण म्हणजे काय? गण म्हणजे काय, तर पद्यातील अक्षरे मोजण्यासाठी वापरण्यात येणारं एकक, ज्यामध्ये प्रत्येकी 3 अक्षरे असतात, प्रत्येक गणामध्ये 3 अक्षरे असतात. अशा प्रकारचे एकूण 8 गण आहेत. ठीक आहे. आणि यती म्हणजे काय? एखादी कविता म्हणताना आपण काही ठिकाणी विश्रांती घेतो, त्याला काय म्हणायचं? त्याला म्हणायचं यती. ठीक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे प्रश्न पाहतोय ते सर्व प्रश्न यावर आधारित असतील किंवा हे त्यामध्ये उपयोगी पडणार आहे. ठीक आहे. गणांचे प्रकार किती आहेत? 8. कोणते कोणते? य गण, त गण, र गण, न गण, भ गण, स गण, ज गण आणि म गण. हे कधी कधी असणार आहेत हे आपण पाहायचं आहे. समजा एखाद्या अक्षरातील किंवा एखाद्या गणातील पहिलं अक्षर फक्त लघु असेल आणि इतर दोन अक्षरं काय असतील? गुरु असतील. म्हणजे you dash dash अशी रचना असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? य गण. ठीक आहे, you dash dash. जर मधलं अक्षर लघु असेल तर त्याला काय म्हणायचं? र गण. म्हणजे डॅश you dash काय म्हणायचं? र गण. ठीक आहे.
त्याचबरोबर शेवटचं अक्षर लघु असेल तर त गण म्हणजेच डॅश डॅश you, याला काय म्हणायचं? त गण. त्याचबरोबर जर तिन्ही अक्षर लघु असतील तर म्हणजे यू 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 असं असेल तर काय म्हणायचं? याला म्हणायचं न गण. ठीक आहे. त्याचबरोबर पहा, एखाद्या गणातील पहिलं अक्षर गुरु असेल आणि इतर दोन अक्षर लघु असतील तर काय म्हणायचं? भ गण म्हणजेच डॅश यू यू, याला काय म्हणणार? भ गण. ठीक आहे. जर मधले अक्षर गुरु असेल तर म्हणजे पहिलं अक्षर यू, दुसरं डॅश, तिसरं यू, याला काय म्हणणार आपण? ज गण असं म्हणणार. ठीक आहे. त्याचबरोबर जर शेवटचं अक्षर गुरु असेल तर काय म्हणणार? यू यू डॅश म्हणजेच लघु लघु गुरु, काय म्हणणार? स गण म्हणणार. त्याचबरोबर जर एखाद्या गणातील तिन्ही अक्षर गुरु असतील तर काय म्हणणार? म गण म्हणजेच डॅश डॅश डॅश. ठीक आहे. त्याचबरोबर समजा एखाद्या ठिकाणी शेवटी फक्त एक किंवा दोन अक्षर राहत आहेत, त्यावेळी काय करायचं तर अक्षर ज्या प्रकारचं आहे, लघु असेल तर ल आणि गुरु असेल तर ग गण असं म्हणायचं. ठीक आहे. आता या ठिकाणी सुरुवात करतोय आपण आजच्या प्रश्नांना. खालील शब्दाचा गण ओळखा. राजस शब्द राजस आहे, याच्या मात्रा कशा होणार? रा दीर्घ आहे म्हणून गुरु, ज ऱ्हस्व आणि स ऱ्हस्व म्हणजे काय? डॅश यू यू म्हणजे काय झालं? फक्त पहिलं अक्षर काय आहे? गुरु आहे, म्हणून काय म्हणणार आपण याला? फक्त पहिलं अक्षर गुरु असेल तर भगण म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. याचं उदाहरण काय? राजस, ज्यामध्ये पहिलं अक्षर काय? गुरु आहे आणि इतर दोन लघु आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 2, नमन या शब्दाचा गणप्रकार ओळखा. यामध्ये काय होतंय? तिन्ही पण अक्षर लघु आहेत म्हणजे यू यू यू. ठीक आहे. तिन्ही अक्षर लघु असतील तर न गण. ठीक आहे. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे, पहा या ठिकाणी सर्व पाहिलेलं आहे, यावर ही प्रश्न आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 3, जर एखाद्या गणातील फक्त मधले अक्षर लघु व इतर अक्षरे गुरु असतील तर तेव्हा टिंबटिंब गण असेल. या ठिकाणी पहा, जर फक्त मधला अक्षर लघु म्हणजे यू आणि इतर दोन अक्षर काय असणार आहेत? गुरु असतील तर काय म्हणायचं त्या ठिकाणी? त्याला म्हणायचं र गण. ठीक आहे. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी आपण याबद्दल माहिती पाहिलेली आहे. पहा, फक्त मधलं अक्षर लघु असेल तर र गण. ठीक आहे. ही सर्व माहिती पाहायची आहे किंवा जे जे मी शिकवतोय त्या त्यावेळी ते नोट करून घ्या, कारण या ठिकाणी आपण वृत्तांची नावं आणि त्यांची लक्षणं पाहणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी वृत्त आणि त्याची लक्षणं पुढे लिहून घ्या. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, जर एखाद्या गणातील सर्वच अक्षरे गुरु असतील तर कोणता गण असेल? या ठिकाणी पहा, सर्वच अक्षरे लघु असतील तर न गण असतो, आपण पाहिलं. आणि जर सर्वच अक्षरे गुरु असतील तर म्हणजेच डॅश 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 असं असेल तर काय म्हणायचं याला? याला म्हणायचं म गण. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. जो पहिला तक्ता दाखवला होता त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, तोषावे शब्दातील गण पर्यायातून निवडा. या ठिकाणी पहा तोषावे, तो दीर्घ आहे म्हणजे काय? गुरु डॅश, शा दीर्घ आहे म्हणजेच डॅश गुरु आहे. ठीक आहे, आणि वे ए काय असतो? गुरु असतो, म्हणजे या ठिकाणी देखील डॅश, म्हणजे काय? तिन्ही पण अक्षर काय आहेत? गुरु आहेत. आणि आपण काय पाहिलं? तिन्ही अक्षरे गुरु असतील तर मगन, पर्याय 3. ठीक आहे, आणि तिन्ही अक्षर लघु असतील तर नगन. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 6, पुढीलपैकी इंद्रवज्रा वृत्ताचे लक्षण नसलेला पर्याय निवडा. या ठिकाणी पहा इंद्रवज्रा वृत्त याच्यामध्ये काय असतं? प्रत्येक चरणामध्ये 11 अक्षर असतात. ठीक आहे, किती? 11 अक्षर असतात. त्याचबरोबर त्यामध्ये यती हा पाचव्या अक्षरानंतर म्हणजे पाचव्या अक्षरावर येतो. ठीक आहे, त्याचबरोबर यामधील गणांचा क्रम असतो तो त त ज ग ग असा असतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 4 यापैकी नाही, वरील सर्व आहेत ती इंद्रवज्रा वृत्ताची लक्षणं आहेत, म्हणून पर्याय 4 हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो, या टॉपिकचा अभ्यास करताना वही आणि पेन घेऊन बसा, त्यासोबतच वृत्ताचं नाव आणि त्याचे लक्षणं लिहून ठेवा. ठीक आहे, पुढच्या भागामध्ये आपण याबद्दल याची उदाहरणं पाहूया, म्हणजे आपल्याला या गणांचा क्रम कशा प्रकारे घेतला हे पाहता येईल. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 7, पुढील कवितेच्या चरणातील वृत्त ओळखा. कविता आहे दुःखी जगा देखून या द्रवेते, सच्चित माते नवनीत वाटे, अन्याय कोठे दिसता परिते, त्या इंद्रवज्रा सही लाजविते. या ठिकाणी पहा यामध्ये प्रत्येक चरणामध्ये किती अक्षर आहेत पाहूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. दुसऱ्यामध्ये देखील पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, म्हणजे प्रत्येक चरणामध्ये 11 अक्षर. आणि आपण कुठे थांबतोय? पाचव्या अक्षरावर, म्हणजे येते कुठे आहे? पाचव्या अक्षरावर. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी कोणता असणार आहे वृत्त? इंद्रवज्रा किंवा उपेंद्र वज्रा. त्यापैकी पर्यायामध्ये कोणता आलेला आहे? इंद्रवज्रा, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. तीन वृत्त लक्षात ठेवायचे आहेत, इंद्रवज्रा, उपेंद्र वज्रा आणि उपजाती. या तिन्ही वृत्तामध्ये प्रत्येक चरणामध्ये 11 अक्षर असतात आणि यती हा पाचव्या स्थानावर असतो. परंतु तो कसा ओळखायचा पुढे, तर त्यामधील गणांचा जो क्रम आहे त्यावरून आपल्याला इंद्रवज्रा आणि उपेंद्र वज्रा ओळखता आला पाहिजे. ठीक आहे, आता हे कसं ओळखायचं पाहूया. या ठिकाणी पहा अन्याय कोठे दिसता परिते, यामध्ये काय होतंय पहा, अन्याय, अन्याय 3 अक्षर, नंतर गण पूर्ण, प्रत्येक गणामध्ये काय 3 अक्षर असतात. मग या ठिकाणी अन्याय कोठे दी 3 अक्षर, स ता प 3 अक्षर आणि रीते ही 2 अक्षर. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी 11 अक्षर पाचव्या स्थानावर येते आणि पुढे या ठिकाणी पहा अ साठी अ काय आहे? लघु आहे, परंतु त्याच्यानंतर काय झालं? जोडाक्षर आलं. आणि काय लक्षात ठेवायचं आहे? लघु नंतर जर जोडाक्षर आलं तर काय करायचं? लघुचं दीर्घ, म्हणजे या ठिकाणी अ साठी काय येणार? डॅश येणार. आणि न्यामध्ये पहा आ आहे म्हणजे काय? दीर्घ आहे म्हणजे गुरु आहे, म्हणून या ठिकाणी यासाठी देखील काय येणार? डॅश येणार. म्हणजे अ न्या डॅश डॅश आणि य काय आहे? लघु आहे, म्हणून या ठिकाणी य साठी यू येणार. म्हणजे या ठिकाणी काय झालं? पहिल्या गणातील तिसरं अक्षर काय आहे? यू आहे, म्हणजे लघु आहे. आणि काय लक्षात ठेवायचं? जेव्हा एखाद्या गणातील फक्त तिसरं अक्षर लघु असेल आणि इतर तीन दीर्घ असतील तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? त्या ठिकाणी आहे त गण. ठीक आहे, कोणता गण? त गण. ठीक आहे, त्यासोबतच पहा को ठे दी, को दीर्घ, ठे दीर्घ आणि दी काय आहे? ऱ्हस्व आहे, म्हणजे या ठिकाणी दी काय? लघु, म्हणजे या ठिकाणी देखील गुरु गुरु लघु. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी देखील काय आलं? त आलं, त गण आला. ठीक आहे, तिसरा गण पहा काय आहे मग? स ता प, यामध्ये स लघु, ठीक आहे, ता दीर्घ आणि प लघु. या ठिकाणी काय झालं? फक्त मधलं अक्षर दीर्घ आलं, म्हणजे काय म्हणणार आपण याला? जेव्हा फक्त मधलं अक्षर दीर्घ असतं तेव्हा ज गण असतो. ठीक आहे, म्हणजे त त ज. आणि जेव्हा शेवटी दोन अक्षर राहिली तर काय करायचं? ती दोन्ही ज्या प्रकारचे आहेत त्यांचं नाव त्याला द्यायचं. जर लघु असतील तर ल आणि गुरु असतील तर ग. मग या ठिकाणी री ते दोन्ही पण काय दीर्घ आहेत, म्हणून या ठिकाणी ग ग काय झालं? त त ज ग ग असा गण झाला. म्हणजे या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं? जर त त ज ग ग असेल तर काय? इंद्रवज्रा, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 बरोबर आहे. ठीक आहे, त्यासोबतच पहा प्रश्न क्रमांक 8, उपेंद्रवज्रा वृत्ताची लक्षणे कोणती? यामध्ये देखील 11 अक्षर पाचव्या स्थानावर येते आणि गणांचा क्रम कसा असतो? ज त ज ग ग. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. या ठिकाणी काय पाहिलं आपण? इंद्रवज्रामध्ये गणांचा क्रम त त ज ग ग, याच्यामध्ये काय असतोय? उपेंद्र वज्रामध्ये ज त ज ग ग. ठीक आहे, याचं उदाहरण पुढे आहे. प्रश्न क्रमांक 9, खालील कविता कोणत्या वृत्तातील आहे? तया वनी एक तटाक तोये. या ठिकाणी बघा प्रत्येक चरणामध्ये 11 अक्षर आहेत. ठीक आहे, आणि पाचव्या स्थानावर यती आहे, हे देखील झालं. मग या ठिकाणी कोणतं वृत्त असणार आहे? इंद्रवज्रा, उपेंद्रवज्रा किंवा उपजाती. मग या ठिकाणी पहा दोन पर्याय आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी ओळखणं गरजेचं आहे. काय करणार आपण मग या ठिकाणी? निरंतरामंद मरंद वाहे या वाक्याचे फोड करा, या शब्दांचे फोड करा गणामध्ये. ठीक आहे, काय होणार आहे? निरंत गण पूर्ण, रामंद गण पूर्ण. का गण असं करतोय आपण? कारण प्रत्येक गणामध्ये फक्त 3 अक्षर असू शकतात किंवा त्यापेक्षा कमी. ठीक आहे, त्यानंतर म रन the, ठीक आहे, 3 आणि शेवटी काय वा हे 2 अक्षर. ठीक आहे, याच्यामध्ये काय झालं मग नी ऱ्हस्व आहे म्हणजे या ठिकाणी यू. ठीक आहे, र रवर अनुस्वार म्हणजे दीर्घ म्हणजेच गुरु, डॅश आली. आणि त त काय आहे लघु आहे म्हणजे या ठिकाणी यू आलं, म्हणजे काय झालं you dash you. आणि आपण काय पाहिलं होतं, जर मधलं अक्षर फक्त गणातील मधलं अक्षर गुरु असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं, ज गण म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी पहिला गण कोणता, ज गण, निरंतमध्ये ज गण आला. ठीक आहे, आणि काय पाहिलं होतं आपण, इथून पुढे आपल्याला पाहायची गरज नाहीये. इंद्रवज्रामध्ये गण कोणता असतो, त त ज ग ग. आणि उपेंद्रवज्रामध्ये कोणता असतो, ज त ज ग ग. मग या ठिकाणी पहिला ज आहे म्हणजे या ठिकाणी कोणता असणार आहे, उपेंद्रवज्रा, पर्याय 2. काय लक्षात ठेवायचं, उपेंद्रवज्रा वृत्तामध्ये प्रत्येक चरणामध्ये 11 अक्षर पाचव्या अक्षरावर यती आणि गणांचा क्रम कसा, ज त ज ग ग असा क्रम. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 10. इंद्रवज्रा व उपेंद्रवज्रा या दोन वृत्तांचे मिश्रण म्हणजे टिंबटिंब वृत्त. या ठिकाणी पहा इंद्रवज्रा आणि उपेंद्रवज्रा दोन्हीची लक्षणं जर एखाद्या वृत्तामध्ये असतील तर त्याला काय म्हणणार, उपजाती असं म्हणणार, म्हणजे पर्याय 1. त्यामध्ये काय असणार आहे, प्रत्येक चरणामध्ये 11 अक्षर, त्याचबरोबर पाचव्या स्थानावर यती आणि त्यामध्ये एका ओळीमध्ये इंद्रवज्रा असेल तर एका ओळीमध्ये उपेंद्रवज्रा असणार, तर त्या ठिकाणी काय म्हणणार, उपजाती वृत्त. ठीक आहे, मग या ठिकाणी 11वा प्रश्न पहा, उपजाती वृत्तामध्ये गणांचा क्रम कसा असतो. उपजातीमध्ये काय असतं मित्रांनो, 11 अक्षर, पाचव्या स्थानावर यती आणि वृत्तामध्ये गणांचा क्रम हा इंद्रवज्रा आणि उपेंद्रवज्रा दोन्ही प्रमाणे असतो, म्हणजेच त त ज ग ग असा असतो किंवा ज त ज ग ग असा देखील असतो. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 3 वरील दोन्ही प्रकारचा असतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 12 पहा, पुढील लक्षणे कोणत्या वृत्ताची आहेत. इथून पुढे पहा प्रत्येक वृत्ताबद्दल लक्षणं लिहून घ्यायची आहेत, वृत्ताचं नाव आणि लक्षणं हे लिहून ठेवलं तर कोणत्याही परीक्षेला तुम्हाला अगदी सोपं जाणार आहे. ठीक आहे, पहा पहिलं विधान पहा, प्रत्येक चरणात 12 अक्षर असतात. ठीक आहे, प्रत्येक चरणात 12 अक्षर, सहाव्या अक्षरावर यती आणि गणांचा क्रम य य य य य असा असतो. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी कोणतं वृत्त असणार आहे, तर भुजंगप्रयात या वृत्तामध्ये प्रत्येक चरणामध्ये 12 अक्षर असतात, सहाव्या अक्षरावर यती असतो आणि गणांचा क्रम हा य य य य असा असतो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. या ठिकाणी य य य का असतो, कसा असतो ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया, त्याबद्दल पूर्णपणे उदाहरणासह पाहूया, म्हणजे आपल्याला प्रत्येक कविता आणि त्यामधील वृत्त ओळखता येईल. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणाच्या रचना मुख्यतः भुजंगप्रयात या वृत्तामध्ये आढळतात? या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, मुख्यतः संत रामदास यांचे मनाचे श्लोक आहेत ते भुजंगप्रयात या वृत्तामध्ये आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. भुजंगप्रयातमध्ये काय, प्रत्येक चरणामध्ये 12 अक्षर आणि 6व्या स्थानावर यती. ठीक आहे, आणि गणांचा क्रम कसा, य य य य. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 14, द्रुत विलंबित वृत्तामध्ये यती चरणातील कोणत्या अक्षरावर असतो? या ठिकाणी लिहा वृत्ताचं नाव द्रुत विलंबित. याची लक्षणं पहा, प्रत्येक चरणामध्ये 12 अक्षर असतात आणि यती हा चरणाच्या शेवटी असतो, म्हणजे 12व्या अक्षरावर असतो. म्हणजे आपलं उत्तर काय, द्रुत विलंबित वृत्तामध्ये यती हा शेवटच्या अक्षरावर असतो, म्हणजे पर्याय 2. कितवं अक्षर आहे शेवटचं? 12वं. या ठिकाणी काही वेळा 12वं म्हणतील तर काही वेळा शेवटचं म्हणतील. ठीक आहे, लक्षात काय ठेवायचं, द्रुत विलंबित प्रत्येक चरणामध्ये 12 अक्षरं, यती शेवटच्या अक्षरावर. ठीक आहे, आणि गणांचा क्रम कसा आहे तर न भ भ र. ठीक आहे, ते काय असतं कसं असतं पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, त्यामुळे तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या अगोदर या व्हिडिओला देखील लाईक करा. पुढे पहा प्रश्न क्रमांक 15, द्रुत विलंबित वृत्तामध्ये प्रत्येक चरणात टिंबटिंब अक्षरे असतात. मित्रांनो, द्रुत विलंबित वृत्त प्रत्येक चरणामध्ये 12 अक्षर आणि 12व्या अक्षरावर म्हणजे शेवटच्या अक्षरावर यती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, द्रुत विलंबित वृत्तामध्ये प्रत्येक चरणात 12 अक्षर असतात. ठीक आहे, पुढचं वृत्त असणार आहे वसंत तिलका. प्रश्न 16वा, वसंत तिलका वृत्ताची लक्षणे ओळखा. मित्रांनो, वसंत तिलकामध्ये प्रत्येक चरणात 14 अक्षरे असतात, लिहून घ्यायचं आहे बरं का. वृत्ताचं नाव वसंत तिलका, प्रत्येक चरणामध्ये 14 अक्षरं, 8व्या अक्षरावर यती आणि गणांचा क्रम त भ ज ज ग ग असा असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. ठीक आहे, हे लिहून घेता यावं आणि समजून घेता यावं म्हणूनच या ठिकाणी आपण वरील सर्व किंवा यापैकी नाही या प्रकारचे उत्तरं घेतलेले आहेत. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 17, मालिनी वृत्ताचे लक्षण नसलेला पर्याय निवडा. मालिनी वृत्त, मालिनी वृत्तामध्ये काय असतं, प्रत्येक चरणामध्ये 15 अक्षर असतात. म्हणजे या ठिकाणी पहिलंच विधान काय चुकलेलं आहे, म्हणजे पहिलं लक्षण आहे ते मालिनी वृत्ताचं नाही, म्हणून पर्याय 1 आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर पहा या वृत्तामध्ये यती हा 8व्या अक्षरावर असतो, बरोबर. हे एक अक्षर गणवृत्त आहे. मित्रांनो, अक्षर गणवृत्त कधी असतं, जेव्हा एखाद्या वृत्तामध्ये अक्षरांच्या संख्येचं, मात्रांच्या संख्येचं आणि लघुगुरुक्रमाचं बंधन असतं, तेव्हा त्या ठिकाणी अक्षर गणवृत्त आहे असं म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी मालिनी देखील काय अक्षर गणवृत्त आहे. ठीक आहे, म्हणजे तिसरं विधान देखील बरोबर. आणि गणांचा क्रम कसा आहे, न न म य य. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी लिहून घ्या, मालिनी वृत्त प्रत्येक चरणामध्ये 15 अक्षरं, 8व्या अक्षरावर यती आणि गणांचा क्रम न न म य य. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 18, शिखरिणी अक्षर गणवृत्तामध्ये प्रत्येक चरणात टिंबटिंब अक्षरे असतात. लिहून घ्या, शिखरिणी अक्षर गणवृत्त. यामध्ये पहा प्रत्येक चरणामध्ये 17 अक्षर असतात. किती? 17 अक्षर असतात. त्यासोबतच यती हा 6व्या आणि 12व्या अक्षरावर असतो. त्याचबरोबर यामध्ये गणांचा क्रम आहे तो य म न स भ ल ग असा असतो. य म न स भ ल ग असा असतो. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी? शिखरिणी अक्षर गणवृत्तामध्ये प्रत्येक चरणात 17 अक्षर असतात. पर्याय 3. यती हा 6व्या आणि 12व्या स्थानावर असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 19, मंदाक्रांता वृत्ताची लक्षणे कोणती? मित्रांनो मंदाक्रांता वृत्त यामध्ये प्रत्येक चरणात 17 अक्षरे असतात, बरोबर. आणि यती हा चौथ्या आणि 6व्या स्थानावर असतो, हे देखील बरोबर. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 दोन्ही योग्य. लिहून घ्या, मंदाक्रांता वृत्त प्रत्येक चरणामध्ये 17 अक्षर आणि यती हा चौथ्या आणि 6व्या अक्षरावर. त्याचबरोबर यामधील गणांचा क्रम म भ न त त ग ग. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 20, पृथ्वी वृत्ताची लक्षणे ओळखा. या ठिकाणी पहा पृथ्वी वृत्तामध्ये काय असतं? प्रत्येक चरणामध्ये 17 अक्षर. ठीक आहे, लिहून घ्यायचं आहे. पृथ्वी वृत्तामध्ये प्रत्येक चरणामध्ये 17 अक्षर, यती हा 8व्या अक्षरावर आणि गणांचा क्रम ज स ज स य ल ग. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. लिहून घेता यावं म्हणून सर्व पर्याय बरोबर दिलेले आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 21, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वता नावडो, वृत्त ओळखा. या ठिकाणी पहा प्रत्येक चरणामध्ये 17 अक्षर आहेत आणि 8व्या अक्षरानंतर यती आहे. म्हणजे या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं? 17 अक्षर, 8व्या अक्षरानंतर यती. ठीक आहे. त्याचबरोबर यामध्ये जो गणांचा क्रम आहे तो कसा आहे? गणांचा क्रम आहे ज स ज स य ल ग. म्हणजे या ठिकाणी उत्तर कोणतं असणार आहे? पृथ्वी. पर्याय 3. पृथ्वी नाव लिहा आणि लक्षण लिहा. प्रत्येक चरणामध्ये 17 अक्षर, 8व्या अक्षरावर यती आणि गणांचा क्रम ज स ज स य ल ग. ठीक आहे. हे कसं असतं, काय असतं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 22, हरिणी या अक्षरगणवृत्ताचे लक्षण कोणते? या ठिकाणी पहा, हरिणी वृत्तामध्ये प्रत्येक चरणामध्ये 17 अक्षरं असतात. लिहून घ्यायचं आहे, हरिणी वृत्त प्रत्येक चरणामध्ये 17 अक्षरं. ठीक आहे, तर यती हा 6व्या आणि 10व्या स्थानावर असतो, 6व्या आणि 10व्या अक्षरावर असतो. ठीक आहे, हे देखील बरोबर आहे. आणि गणांचा क्रम कसा असतो? न स म र स ल ग. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. पुन्हा एकदा सांगतोय, या ठिकाणी सर्वच्या सर्व उत्तरं बरोबर का घेतोय, कारण तुम्हाला या गोष्टी लक्षात राहाव्यात आणि लिहून घेता याव्यात म्हणून. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 23, शार्दूल विक्रीडित हे कोणत्या प्रकारचे वृत्त आहे? मित्रांनो, शार्दूल विक्रीडित हे काय आहे? अक्षरगणवृत्त आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. का अक्षरगणवृत्त आहे? कारण याच्यामध्ये प्रत्येक चरणामध्ये ठराविक अक्षर असतात, मात्रांचं बंधन असतं, त्याचबरोबर लघु गुरुक्रम देखील प्रत्येक चरणामध्ये सारखाच असतो. म्हणजे या ठिकाणी जर एखाद्या वृत्तामध्ये प्रत्येक चरणातील अक्षरांची संख्या सारखी असेल, लघु गुरुक्रम सारखा असेल आणि मात्रांची संख्या देखील सारखी असेल तर त्याला काय म्हणायचं? अक्षरगणवृत्त. आणि शार्दूल विक्रीडित काय? अक्षरगणवृत्त आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 24, शार्दूल विक्रीडित वृत्ताची लक्षणे खालीलपैकी कोणती? या ठिकाणी पहा, शार्दूल विक्रीडितमध्ये काय असतं? प्रत्येक चरणामध्ये 19 अक्षरे. लिहून घ्या, शार्दूल विक्रीडितमध्ये प्रत्येक चरणामध्ये 19 अक्षरं, यती हा 12व्या अक्षरावर आणि गणाचा क्रम कसा? म स ज स त त ग. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 26, मंदारमाला वृत्तामध्ये यती कितव्या अक्षरावर असतो? या ठिकाणी लिहून घ्या मंदारमालाची वैशिष्ट्य किंवा लक्षणं काय आहेत. मंदारमाला वृत्तामध्ये प्रत्येक चरणामध्ये 22 अक्षरे असतात. यती हा चौथ्या, 10व्या आणि 16व्या स्थानावर असतो. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? मंदारमाला वृत्तामध्ये यती हा चौथ्या, 10व्या, 16व्या या तिन्ही अक्षरांवर असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. ठीक आहे, या ठिकाणी वरील सर्व घ्या. पुढे पहा प्रश्न क्रमांक 27, सुमंदारमाला वृत्तामध्ये पद्याच्या प्रत्येक चरणात टिंबटिंब अक्षरे असतात. मित्रांनो, कंपेअर करायचं आहे मंदारमाला आणि सुमंदारमाला. मंदारमालामध्ये प्रत्येक चरणामध्ये 22 अक्षरं, सुमंदारमालामध्ये प्रत्येक चरणामध्ये 23 अक्षरं. मंदारमालामध्ये यती हा चौथ्या, 10व्या आणि 16व्या स्थानावर आणि सुमंदारमालामध्ये यती हा 5व्या, 11व्या आणि 17व्या स्थानावर. ठीक आहे, मग या ठिकाणी आपलं उत्तर काय? सुमंदारमाला वृत्तामध्ये पद्याच्या प्रत्येक चरणामध्ये 23 अक्षरे असतात, पर्याय 2. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 28, वृत्त आणि यती यांच्या योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट. पहिलं वृत्त आहे इंद्रवज्रा. इंद्रवज्रा लक्षणं कोणती? प्रत्येक चरणामध्ये 11 अक्षरं, पाचव्या अक्षरावर यती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? ए साठी 1, यती हा पाचव्या अक्षरावर. ठीक आहे. वसंत तिलका प्रत्येक चरणामध्ये 14 अक्षरं आणि आठव्या अक्षरावर यती, म्हणजे या ठिकाणी बी साठी 2. आणि शार्दूल विक्रीडितमध्ये प्रत्येक चरणामध्ये 19 अक्षरं आणि यती हा 12व्या अक्षरावर, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी ए साठी 1, बी साठी 2 आणि सी साठी 3, म्हणजे 1 2 3, पर्याय 1. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 29, वृत्त व चरणातील अक्षरे यांची अयोग्य जोडी ओळखा. या ठिकाणी पहा मंदारमाला, सुमंदारमाला आणि स्रग्धरा. ठीक आहे, या ठिकाणी पाहायचं आहे मंदारमाला वृत्तामध्ये प्रत्येक चरणामध्ये 22 अक्षरं. ठीक आहे, यती हा चौथ्या, 10व्या आणि 16व्या स्थानावर. सुमंदारमालामध्ये 23 अक्षरं, यती हा पाचव्या, 11व्या आणि 17व्या स्थानावर. त्याचबरोबर स्रग्धरामध्ये प्रत्येक चरणामध्ये 21 अक्षरं आणि यती हा सातव्या आणि 14व्या स्थानावर. ठीक आहे, मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? मंदारमाला 22, सुमंदारमाला 23 आणि स्रग्धरा 21. तिन्ही जोड्या योग्य आहेत, म्हणजे पर्याय 4 यापैकी नाही, कोणतीही जोडी अयोग्य नाही. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30 पहा, वृत्त आणि यती यांच्या योग्य जोड्या लावा. शिखरणी वृत्त. मित्रांनो शिखरणी वृत्त लक्षणं कोणती आहेत? प्रत्येक चरणामध्ये 17 अक्षरं आणि यती हा 6व्या आणि 12व्या स्थानावर, म्हणजे ए साठी 3. मालिनी वृत्तामध्ये काय असतं? मालिनीमध्ये प्रत्येक चरणामध्ये 15 अक्षरं आणि यती हा 8व्या स्थानावर, म्हणजे बी साठी 1. आणि इंद्रवज्रामध्ये प्रत्येक चरणामध्ये 11 अक्षर आणि यती हा 5व्या अक्षरावर, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? 3 1 2. कुठं आहे 3 1 2? पर्याय 3 मध्ये. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे अक्षरगणवृत्त आणि त्याचे प्रकार यावरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला व्हिडिओमधील प्रश्न चांगले वाटले असतील, आवडले असतील, त्याचबरोबर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमध्ये काय सुधारणा करायला हव्यात याबद्दल आपल्याला काही वाटत असेल तर ते व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी मराठी व्याकरण, GK, चालू घडामोडी या विषयांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि देण्यात येणारी माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.